पोलीस भरती मोफत प्रशिक्षण आणि दरमहा 10,000 स्टायपेंड व वन टाईम 12,000 असे 72,000 रक्कम तुम्हाला मिळणार आहे. बार्टी तुम्ही जर SC कॅटेगरीमधून असाल किंवा मातंग कम्युनिटीमधून असाल तर तुम्हाला RT व बार्टीच्या माध्यमातून हे फॉर्म भरता येणार आहे. सरकारची स्कॉलरशिप तुम्हाला मिळणार आहे. अनेक विद्यार्थ्यांना काल परवापासून माहिती मिळाली पण असेल की शासनाचं परिपत्रक आलं आहे बार्टी वेबसाईटवरती आणि RT वेबसाईटवरती की तुम्ही ते अर्ज सुरू झालेत. आता पोर्टल लवकरच सुरू होऊन जाईल. तोपर्यंत आपण एक व्हिडिओची सिरीज सुरू केली जी मागच्या वेळेस एक्झाम झाली होती, 3000 विद्यार्थी बार्टीसाठी होते पोलीस भरतीला, त्यांची जी CET झाली होती कॉमन एंट्रन्स टेस्ट, त्याच्या मार्कावरून लाभार्थ्यांची निवड होते, म्हणजे तुमची निवड होणार आहे. तर त्या टेस्टचा मागच्या वेळेस कट ऑफ किती होता ते बघण्यासाठी आजचा एक इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ आहे मित्रांनो. मागील वर्षीचा कट ऑफ काय आणि पास होण्यासाठी यावेळेस तुम्हाला किती मार्क लागतील ते आपण ह्या व्हिडिओच्या माध्यमातून बघूया. Barti police bharti last year examination mark आपण बघूया. पोलीस भरती कोचिंग म्हणजे जनरल मेरिट लिस्ट जी लागली होती मागच्या वेळेस, हा खूप रिसर्च बेस्ड व्हिडिओ आहे, मी खूप अनालिसिस केलं यावरती, त्यानंतर हा व्हिडिओ बनवला आहे. जनरल मेरिट लिस्टला टॉपर होता 88 मार्क, म्हणजे जो पहिला नंबर आला होता त्याला 88 मार्क होते 100 पैकी. याचा एक्झाम पॅटर्न तुम्हाला माहीत असेल, 100 मार्क असतात, 100 प्रश्न असतात, 100 क्वेश्चन, 100 मार्क आणि 1.5 तास वेळ. तुमचे विषय असतात मराठी, गणित, बुद्धिमत्ता आणि सामान्य ज्ञान असा पेपर तुमचा असतो. त्यामध्ये 88 मार्काचा टॉपर होता. जवळजवळ 413 पहिल्या विद्यार्थ्यांना 70+ मार्क होते, 1294 विद्यार्थ्यांना 60+ मार्क होते आणि त्यातून जनरल मेरिट लिस्टमधून 1902 विद्यार्थी सिलेक्ट झाले होते आणि 54 मार्काचा कट ऑफ लागला होता. विद्यार्थी मित्रांनो, जनरलचा जो कट ऑफ होता तो 54 मार्कांचा होता. पोलीस भरतीचा आता वुमनचं मेरिट लिस्ट बघूया. वुमनमध्ये 54 मार्काचा टॉपर होता आणि 576 मुली घेतल्या गेल्या, त्यामध्ये 4 मार्काचा एकदम लोएस्ट जो कट ऑफ होता तो 4 मार्कांचा होता, ती पण तुम्हाला इथं दाखवले. 14, 13, 4 हा शेवट होता, म्हणजे 576 नंबरची यांची निवड झाली. तर 116 विद्यार्थी हे 50+ मार्क होते त्यांना, 371 मुलींना 40+ मार्क होते. म्हणजे मुलींचा कट ऑफ लागला होता फक्त 4 मार्क आणि मुलांचा लागला होता 54 जनरल मेरिट लिस्टनुसार. त्यानंतर येतो ऑर्फनचा. ऑर्फनमधून 5 लोक सिलेक्ट झाले होते, हे त्यांचे मार्क होते 51, 43, 37, 35 आणि 31. हे 5 विद्यार्थी ऑर्फनमधून सिलेक्ट झाले होते. त्यानंतर वंचितची एक मेरिट लिस्ट होती, त्यामध्ये 54 मार्काचा टॉपर होता आणि त्यातून 149 विद्यार्थी सिलेक्ट झाले होते आणि 41 मार्कांचा त्यांचा कट ऑफ होता. नंतर selection against vacant merit list, म्हणजे ही पोलीससाठी वेगळी होती आणि मिलिटरीसाठी होती. तर पोलीससाठी जी selection against vacant merit list होती त्यामध्ये 54चा टॉपर होता, 341 विद्यार्थ्यांचं सिलेक्शन झालं आणि 48 मार्कांचा कट ऑफ होता. नंतर मिलिटरीसाठी selection against vacant merit list यामधून 63 मार्काचा टॉपर होता, 27 विद्यार्थ्यांची यातून निवड झाली आणि 16 मार्कांचा कट ऑफ होता. म्हणजे ज्यावेळेस तुम्ही कॅल्क्युलेट कराल सगळे, म्हणजे हे 1902, नंतर हे 576 हे वुमनचं मेरिट, त्यानंतर ऑर्फनमधून हे 5 विद्यार्थी, त्यानंतर वंचित मेरिट लिस्टमधून हे 149 विद्यार्थी, त्यानंतर सिलेक्शन अगेन्स्ट वॅकंट मेरिटमधून पोलीससाठी 341 आणि मिलिटरीसाठी 27, ह्या सगळ्यांची बेरीज कराल तर ते 3000 विद्यार्थ्यांचं मागच्या वेळी सिलेक्शन झालं होतं. त्यानंतर जनरल वेटिंग लिस्ट, 2 वेटिंग लिस्ट होत्या. जनरल वेटिंग लिस्टमधून टॉपर होता 48चा, 624 विद्यार्थ्यांचं सिलेक्शन झालं होतं, 18 मार्काचं कट ऑफ लागलं होतं. नंतर वंचित वेटिंग लिस्टमध्ये 41 टॉपरला मार्क होते, 69 विद्यार्थी सिलेक्शन झालं होतं. सिलेक्शन म्हणजे वेटिंग लिस्टमध्ये सिलेक्शन झालं होतं, त्यांचं मेरिट होतं, कट ऑफ होता 20 मार्क. हे फक्त वेटिंग लिस्टवाले, यापैकी काही म्हणजे ह्या 624पैकी 100-150 काहीतरी मुलं असतील ज्यांना वेटिंगमध्ये परत सिलेक्शन झालं असेल त्यांचं, कारण ज्या मुलांनी जॉईनिंग केलं नाही सिलेक्शनमध्ये त्यांना या वेटिंगमधून मुलं वर गेली असतील. त्यानंतर विद्यार्थी मित्रांनो, तुमच्यासाठी अशीच इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओची सिरीज आपण सुरू करतोय. बाकी एक्झामची आपण कट ऑफ तुमच्यासमोर आणतोय. प्रिव्हियस मागच्या वेळेस विद्यार्थ्यांनी जे पेपर दिला होता त्याला जे प्रश्न आले होते तसेच प्रश्न आपण तुमच्यासाठी घेऊन येतोय. तर प्रत्येकाने हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. आपण एक चॅलेंज घेतलं आहे, 25 दिवसात 25,000 यूट्यूब सबस्क्रायबर्स. त्याचा आज जवळ तिसरा चौथा दिवस असेल आणि आपले सबस्क्रायबर जवळ 4000 होत आले. प्रत्येकाने यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, आपल्या मित्रांना ही लिंक शेअर करा. त्यानंतर एक गुगल फॉर्म आहे, हा व्हिडिओ बघणाऱ्या प्रत्येकानं हा गुगल फॉर्म भरायचा आहे. कोणीही गुगल फॉर्म न भरता जाऊ नका, कारण अर्ज कसे करावे, कोणते डॉक्युमेंट्स लागतात, महत्त्वाच्या तारखा कोणकोणते आहेत, नवीन फॉर्म कधी येतील, ही सगळी इत्यंभूत खात्रीशीर आणि खरी माहिती, अचूक माहिती तुमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी मी हा गुगल फॉर्म तयार केला आहे. तुम्ही माझ्याशी कनेक्ट होऊ शकता. त्यानंतर माझा एक व्हॉट्सअप नंबर आहे 7722039009, या नंबरवरती तुम्ही मेसेज करू शकता. कॉल करू नका, सगळे कॉल उचलणं शक्य नाही मित्रांनो. त्यानंतर यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करूनच घ्या. मला तुम्ही सपोर्ट करा, मी तुमच्यासाठी खूप सारे इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओज घेऊन येतो. महाराष्ट्रातील गरजू विद्यार्थ्यांना स्कॉलरशिपच्या माध्यमातून मदत करणाऱ्या सर्व शासकीय संस्थांचं आणि महाराष्ट्र शासनाचं मनपूर्वक आभार. आपल्या अतुलनीय योगदानामुळे सामाजिक समतोल साधत नव महाराष्ट्र निश्चित घडेल. धन्यवाद. TRTI BARTI SARTHI MAHAJYOTI AMRUT MRT. धन्यवाद.